जानकी जीवन स्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक नव्याण्णव. मी ज्याला माझा म्हटला त्याच्याबद्दल मला अपत्य प्रेम वाटतं. एकानं विचारलं की महाराज, आपण आमच्या कल्याणाकरता सतत एवढे झटता, आम्हाला त्याची जाणीव नसते, आम्ही ती न ठेवता वागतो, तरी आपला आमच्याबद्दलचा आपलेपणा कसा कमी होत नाही? श्री महाराज म्हणाले, एखादं सात आठ महिन्यांचं सुंदर बाळसेदार मूल असतं, आईच्या अंगावर ते आनंदानं पीत असता आईला लाथा मारतं. खरं म्हणजे मुलानं आईला लाथा मारू नयेत, पण ते आईला लाथा मारतं तेव्हा आईला त्याचं आणखीनच प्रेम येतं. तसं मी ज्याला माझा म्हटला त्याला त्याची जाणीव नसली तरी मला त्या आईसारखं होतं. ही होती आठवण क्रमांक नव्याण्णव. आता ऐकूया आठवण क्रमांक शंभर. धट्ट्या कट्ट्या भिकाऱ्यावर देखील रागावण्याचा अधिकार आपल्याला पोहोचत नाही. एक उदार मनाचा माणूस होता. तो कुणालाही विनमुख पाठवीत नसे. पण त्याचा एक दोष असा की धट्टाकट्टा भिकारी पाहिला म्हणजे त्याचा राग अनावर होई. याला काय करावं असं त्यानं श्री महाराजांना विचारलं. श्री महाराज म्हणाले, धट्टाकट्टा माणूस भीक मागतो हे आपली वृत्ती ताब्यात न राहण्याचं कारण नाही. आपल्याला राग येतो तो त्यानं कष्ट करून पोट भरलं पाहिजे, ते तो करीत नाही याचा. त्याच्याकडून होणारी जी ही कर्तव्यच्युती ती आपल्याकडून देखील होते याची जाणीव जर आपल्याला झाली तर रागाचा पारा ताबडतोब खाली उतरेल. भगवंताच्या कृपेनं आपल्याला मनुष्यदेह मिळाला तेव्हा नामस्मरण करून राम जोडणं हे आपलं खरं कर्तव्य आहे. ते तर आपण अजिबात करीत नाही. म्हणजे आपल्याकडून केवढी कर्तव्यच्युती होते. भगवंतानं या दृष्टीनं आपल्याकडं पाहिलं तर त्याला किती राग यायला पाहिजे.
पण तो त्याला येत नाही, म्हणून त्या भिकाऱ्यावर रागावण्याचा अधिकार मला पोचत नाही. शिवाय मला जो पैसा मिळतो तो सारा माझ्या श्रमाचा असतो असं नाही. तेव्हा कोणी आपल्याकडं भीक मागू लागला म्हणजे भगवंतानं दान करण्याची संधी मला दिली या भावनेनं त्याला काही द्यावं. त्याला वाईट बोलू तर नयेच, दिल्याची आठवण राहणार नाही इतकंच द्यावं. देत गेल्यानं देण्याची सवय लागते. भगवंताला सर्वस्व देण्यात शेवटी त्याचं पर्यवसान होतं. ही होती आठवण क्रमांक शंभर. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.